तर अंगणवाडीसाठी आणि शाळांसाठी शिक्षण विभागाचा मोठा निर्णय झालेला आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे नेमकं काय म्हणाले आहे याविषयीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच सकस आहार पुरवण्यास शासन कटिबद्ध आहे. शिक्षण आणि आहार या दोन्ही गुण दोन्हींचीही गुणवत्ता राखत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात नियमांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिले आहेत. मंत्रालयात पदभार स्वीकारल्यानंतर शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा मंत्री भुसे यांनी घेतला. त्यावेळी ते बोलत होते. शिक्षणाचा हक्क कायद्याअंतर्गत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लाभार्थ्यांसाठी ऑनलाईन प्रवेश, पाचवी व आठवी वार्षिक परीक्षा, पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती संदर्भात बदल करणे, विद्यार्थ्यांच्या पटसंख्येबाबत पुनर्रचना करणे, पहिली ते दहावीपर्यंतच्या शाळांच्या ऑनलाईन संच मान्यतेबाबत सुधारणा, विशेष मुलांच्या शाळांमधील शिक्षकांची पदनिर्मिती, सैनिकी शाळा आठशे सत्तावीस, पी एम श्री चारशे सत्याहत्तर, आदर्श शाळा एक लाख आठ हजार अंगणवाडी यांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे, विद्यार्थी केंद्रित सुविधा पुरविणे यावर भर देण्याच्या सूचना भुसे यांनी दिल्या. भुसे यांनी यावेळी सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यामध्ये शाळेतील गणवेश, पुस्तके, आहार, अपघात विमा, शैक्षणिक साहित्य, शुल्काची पर प्रतिपूर्ती, जर्मन भाषा प्रशिक्षण, ई गव्हर्नन्स कार्यक्रम, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक शाळा, शाळेच्या सुरक्षा इत्यादी विषयांची माहिती घेतली. या बैठकीस प्रधान सचिव आय ए कुंदन, आयुक्त सूरज पांढरे, समग्र शिक्षा अभियानाच्या राज्य प्रकल्प संचालक आर विमला, शिक्षक संचालक योजना महेश पालकर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यासह बोर्डाचे आणि विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर दादा भुसे यांनी अंगणवाडी केंद्रांच्या सक्षमीकरणासाठी सक्षमीकरण आहे त्यांना डिजिटल करण्यासाठी त्यांचा कायापालट करण्यासाठीचे निर्देश दिलेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.